समृद्धी महामार्गावर भीषण अपघात. शुक्रवारी रात्री 11:30च्या दरम्यान समृद्धी महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रेलरला भरधाव वेगाने स्विफ्ट कार धडकली असून झालेल्या अपघातात 3 ठार तर दोघे जण गंभीर जखमी झाले असून जखमींवर वैजापूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातात मयत झालेल्या व्यक्तींचे मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलेत. कोपरगाव तालुक्यातील धोत्रे शिवारात अपघात झाला असून गाडी नंबर MH 21 BF 9248 या स्विफ्ट वाहनाने समृद्धी महामार्गावर उभ्या असलेल्या MH 46 AF 9833 या ट्रेलरला धडक दिली आहे. या अपघातात प्राथमिक माहितीनुसार जाफराबाद तालुक्यातील हलके तपोवन या गावातील 5 जण साई दर्शनासाठी जात असताना हा अपघात झाल्याची माहिती मिळते. अपघातात स्विफ्ट या वाहनाचा पुढील भागाचा चक्काचूर झाला असून कंटेनर चालक घटनास्थळावरून फरार झालाय. महामार्ग पोलिसांबरोबरच कोपरगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक बरकसे, वैजापूर.